नरेंद्र मोदींसमोर आणि अमित शहासमोर एक मजबूत विरोधी पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष संसदेमध्ये अल्पमतात आहे लोकसभेत. त्याच्यामुळे गेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला तो आकडा पार करता आला नव्हता जो विरोधी पक्ष नेत्यासाठी लागतो. आणि या लोकशाहीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहानी संसदेमध्ये ला शंभरपेक्षा ला शंभरपेक्षा ला शंभरपेक्षा इस प्रकार का सोच लेकर अफवाह फैलाता है, तो मैं इतना ही कहूँगा, अगर हमारे मन में ये विचार आता है तो ये जनता के साथ द्रोह होगा, गद्दारी होगी, बेईमानी होगी, हमें कभी नहीं करेंगे.
इंडिया गठबंधन कोशिश कर रहा है सर सरकार के लिए.
मोदी जी के लिए आपने कहा है कि सरकार भले ही वो बना.
मला शंभरपेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे गेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला तो आकडा पार करता आला नव्हता जो विरोधी पक्ष नेत्यासाठी लागतो. आणि या लोकशाहीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहानी संसदेमध्ये जाणून बुजून विरोधी पक्ष नेते नेता होऊ दिला नाही. ही अत्यंत लोकशाहीला घातक पायंडा होता. पण ह्या वेळेला काँग्रेसला शंभरपेक्षा जास्त जागा असल्यामुळे त्यांचा विरोधी पक्ष नेता होईल. आता तो त्यांच्या संसदीय पक्षाचा निर्णय असेल की कोणाला विरोधी पक्ष नेता त्यांनी करायला हवं. पण प्रथमच गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदींसमोर आणि अमित शहासमोर एक मजबूत विरोधी पक्ष आहे. नुसता मजबूत नाही तर भारतीय जनता पक्ष अल्पमतात आहे. भारतीय जनता पक्ष संसदेमध्ये अल्पमतात आहे लोकसभेत, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं बहुमत नाही आहे. त्याच्यामुळे आमचा विरोधी पक्ष हा लोकसभेत नरेंद्र मोदींना भारी पडेल. आणि म्हणून एक असा मजबूत विरोधी पक्ष नेता तिथे असायला हवा जो रोज या पक्षाचे कपडे उतरवेल.
राहुल गांधींना विनंती केली जाईल का इंडिया अलायन्सकडून की त्यांनी नेतृत्व करावं?
त्याच्यावरती आता हळूहळू चर्चा सुरू होईल. काँग्रेस पक्षाला शेवटी ठरवावं लागेल की कोणी व्हावं.
पण तुम्हाला वैयक्तिक शिवसेना युबीटीचे नेते म्हणून, परंतु
आणि आमचा वैयक्तिक आमचा वै आमचा वैयक्तिक इच्छा खूप असतील हो, पण शेवटी काँग्रेस पक्ष ठरवेल.
हां
त्यांच्या पक्षात कोणी कोणाला करावं हे मी सांगू शकत नाही. पण राहुल गांधी यांनी या देशाचं नेतृत्व पूर्णपणे आपल्या ताब्यात घ्यावं ही आमची इच्छा आहे.
आणखी एक प्रश्न होता, नाही राऊत साहेब, एक फडणवीसांच्या बाबतीतला फडणवीसांच्या बाबतीतला प्रश्न आहे की त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होतोय,
विशाल विशाल पाटलांचा विशाल पाटील काँग्रेसला जॉईन करणार आहेत अशी माहिती मिळते. नव्याण्णवचे शंभर खासदार होणार आहेत त्यांचे.
कोणाच्या
फडणवीसांची समजूत काढण्याचा प्रयत्न होतोय. अनेक नेते त्यांना त्यांच्या महाराष्ट्रातल्या निवासस्थानी येऊन भेटत आहेत.
असं काय maharashtra महा maharashtra
अमित शहांनीही त्यांना फोन केल्याची माहिती मिळते.
बघा ते करू द्या, ही नाटकं असतात सगळी राजकारणामध्ये, अशी लहानसहान एकांकिका नाटकं बरं का, त्यानंतर बालनाट्य, हे बालनाट्य आहे. हे जे काय चाललं आहे ते नाटक पूर्ण नाटक नाही, हे बालनाट्य आहे. आणि बालनाट्याचा हा चौथा अंक आहे. चौथा अंक अंकात काय घडतं आपल्याला माहिती आहे पडद्यामध्ये.
करू द्या ना, करू द्या, काय हरकत नाही.
नागपुरात होर्डिंग लावलेले आहेत भाजपच्या कार्यकर्त्यांनी की जब तक है दम तब तक लढते रहेंगे हम, अशा स्वरूपात.
लोकशाहीमध्ये लढावंच लागतं प्रत्येकाला, पण ही लढाई जी आहे ही लोकशाही मार्गानं व्हायला पाहिजे. तुमचा जो प्रश्न आहे विशाल पाटलांचा, बघा विशाल पाटील यांच्या विरोधात आम्ही सांगलीत निवडणूक लढलो, शिवसेनेला अपयश आलं, विशाल पाटील जिंकले.
विशाल पाटील,
लोकशाहीमध्ये जो जिंकून येतो त्याचं स्वागत करायचं असतं. आमचं वसंतदादा पाटील, त्यांचं कुटुंब, विशाल पाटील यांच्याशी व्यक्तिगत भांडण कधीच नव्हतं आणि नाही. ते जिंकलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ते महाविकास आघाडीबरोबरच राहतील याची आम्हाला पहिल्या दिवसापासून खात्री होती. लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि या लोकमताचा आदर केला पाहिजे.
आपचे नेते तुम्हाला भेटले, संजय सिंग, राज राघव चड्डा, काय नेमकी चर्चा झाली?
बघा, चर्चा राजकारणावरच होते ना दिल्लीमध्ये. आपचे नेते झालं, तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली, अखिलेश यादव यांच्याशी चर्चा झाली, उद्धव ठाकरे यांच्याशी अनेकांशी दूरध्वनीवरून चर्चा झाली. पुढली पावलं काय टाकावी काय नाही या संदर्भात आम्ही ठरवतो आहोत सगळे मिळून.
तृणमूलचं शिष्टमंडळ आज उद्धव ठाकरेंना भेटणार.
तृणमूल काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे दिल्लीमध्ये आता आहेत ते संध्याकाळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर येत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.